ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल बस डेपोसमोरील ब्रिजखाली एसटी आणि ॲक्टिवाची धडक झाली असून या धडकेत मिडल क्लास सोसायटी पनवेल येथील वैभव अनिल कथारे वय 38 यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात एसटी क्रमांक MH 06 BW 7993 वरील चालक विनोद विलास चव्हाण यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. 25 डिसेंबर रोजी रात्री 1च्या दरम्यान पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा स्कूटी क्रमांक MH 46 BG 4865 वरील चालक वैभव अनिल कथारे हा मुंबईकडून पुणेकडे जाणाऱ्या लेनवरून त्याच्या राहत्या घरी पनवेल येथे जात होता. तो पनवेल बस डेपो समोरील ब्रिज खाली आला असता श्रीवर्धन बस डेपोची बस क्रमांक MH 06 BW 7993 वरील चालक विनोद चव्हाण यांनी त्यांच्या ताब्यातील बस ही निष्काळजीपणाने आणि भरधाव वेगाने चालवली व पनवेल बस डेपोच्या आतमध्ये जाण्यासाठी एसटी वळवत असताना ॲक्टिवा स्कूटी समोरील बाजूने जोराची ठोकर दिली. यात स्कूटीवरील वैभव कथारे हा रस्त्यावर पडला आणि तो जखमी झाला. यात वैभव कथारे याचा मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी एसटी चालक विनोद चव्हाण यांच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.